एक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एक भारताचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, दोघांच्याही मातृभूमीचा अभिमान म्हणजे अमरावती शहर. मात्र या मातृ शहरात आज पोलिसांचा धाक नाही, गुन्हेगारांचा धिंगाणा सुरू आहे. मित्रांनो, पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी ठामपणे सांगितलं होतं की अवैध धंद्यांना पायबंद लावला जाईल, गुंडांना तडीपार केलं जाईल, पण हकीकत उलटीच आहे. मित्रांनो, अमरावती शहरात काय सुरू आहे माहित आहे का कुणाला? रात्री उशिरापर्यंत खुले बार, टायमिंग शिवाय चालणारे वाईन शॉप, गल्लोगल्ली मटका, वरलीचे अड्डे, गांजा, MD drugs, अवैध दारूचा धंदा, चाकू व कट्टे घेऊन फिरणारे युवक आणि हे सगळं खाकीच्या साक्षीने. मग काम काय करताय पोलीस यंत्रणा? मित्रांनो, अमरावती शहरात CP, 3 DCP, ACP, प्रत्येक पोलीस ठाण्यात ठाणेदार, DB squad, crime branch unit 1 व 2, CIU unit, dial 112, Damini पथक, चार्ली कमांडोचा बटालियन. पण एवढं असून देखील शहरात खाकीचा धाक कुठेच नाही. लोक विचारतात, मग एवढी फौज कशासाठी? मित्रांनो, गणपती, नवरात्र, देवी उत्सव तोंडावर आहे, पण अमरावतीत खून, दरोडे, महिलांवर अत्याचार, गुन्हेगारी प्रचंड प्रमाणात वाढलेली. पोलीस केवळ पकड धपकड पुरती मर्यादित, मूळ मुळात कोणीच जात नाही. MD drugs कुठून येते, देशी कट्टे कोण पुरवते, ड्रग्सच्या मागे कोण आहे हे विचारण्याच्या धारिष्ट किंवा इच्छाशक्ती आहे का कुणाला? शहरवासीय एकमुखी मागणी करत आहे, खाकीचा खरा खौफ निर्माण करणारा मास्टर प्लॅन हवा. जसे की गुप्त माहिती यंत्रणा सक्रिय करा, रात्रीची गस्त वाढवा, अवैध अड्ड्यांवर दररोज कार्यवाही, प्रत्येक पोलीस स्टेशनसाठी जनतेची जबाबदारी निश्चित करा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे गुन्ह्यांची मुळे शोधा, तोंडवरचा नका छाटू. मित्रांनो, Amravati City News जिल्हा प्रशासनाला सावध करतो. हे अमरावती शहर सामान्य नाही, ही गडकरी फडणवीस यांची मातृभूमी आहे, पण येथेच पोलिसांची निष्क्रियता आणि गुन्हेगारांची दहशत हे शरमेच कारण बनत आहे. जर पोलीस यंत्रणा, प्रशासन आणि राजकारणी आता तरी जागे झाले नाही तर शहर रस्त्यावर उतरेल आणि आवाज इतका बुलंद होईल की मुंबई दिल्लीपर्यंत पोहोचेल. त्या मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आनंद बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.